हाय फ्रेंड, नमस्कार. बघा कसा गवतात हिंडतोय हा पल्ला. बघा आता ह्यात गवत काढायला आले मी. बघा ऊन तर किती पाय, अयो कसलं ऊन दिसतंय का बघा. हे कसं हिंडतोय बघा. आता इथे एवढं काढलंय गवत, बघा दिसतंय का, हे एवढं काढले, अजून तिकडं काढले. बघा हे कसं हिंडतोय बघा, हो का कसं हिंडतोय माझ्या मागं गवतात नाही. हो का उगाचच हिंडतोय माझ्या मागं, गवत काढायला लागले मी तर. आला अजून इकडं. कुठं चाललाय तू? हो तसं करून इकडे उतर बाया, तसं करून ये माझी बाई. एका जागेला बस म्हणलं तर बस नाही, उगाच हिंडतोय. हो का उगाचच हिंडतोय माझ्या मागं. उगाच मी गवत काढते तर पुढे बघून. हो हे असं ढिगार आहे तर वाळलेल्या गवताचं, या ती चुकटा असते म्हणून येऊ नको म्हणते माझ्या मागं, तर उगाचच येतोय माझ्या मागं. काय करायचं सांग बाळा. तो आता पडला तिथं अजून. चल इकडे, पड पडतंय रे इकडं, चल इकडं, चल इकडं. ऐकतच नाही, पडतंय म्हणलं तर काय नाही. इकडं चल, चल इकडं, चल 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 चल. मग तुला फुल देऊ का? फुल देऊ का? हो फुल कुठं आहे? फुल कुठं आहे? कुठं आहे सांग बघू. फुल फुल कुठं तिथं आहे होय. येतं तुला काढायला. देवबाप्पाला फुल घे एक, देवबाप्पाला फुल घे. देवबाप्पाच्या पाया कसं पडते ती बाया, देवबाप्पाच्या पाया कसं पडा देव तसं होय. दोन्ही हातानं पडते ती बाया, दोन्ही हात जुळून. दोन्ही हात जुळवायचं कसं? हं? देव बाप्पा, हां तसं होय. लय छान आहे बघा पोरगं आमचं. खाऊन ती मिरची आहे त्या, खाऊनी बाबा. तो खाऊनी म्हणल्यावर खाते, मग तिखट लागलं ना ते मिरच्याचं पाल्याचं पाल्याचं देठ काढून खायले. बघा कसं करावं आगाऊपणा करतं हे. हे सगळ्या मिरच्या आहेत त्या बघा. आता मिरच्यात आला आम्ही गवत काढायला. आणि आता गवत काढून सरपण न्यायचं आहे थोडं. त्यांनी सरपण न्या म्हणले तुम्हाला. मग ह्यातनं ह्या भराव्यावरनं हे श भरावा आहे मोठा लांब इथून तिथून बघा ती डी पी दिसते का, त्याच्या बी लांबनं पुढनं असं मोठं गावचं तळं कसं असते तसं तळं आहे. आणि मग ती त्या तळ्याच्याकडं आणि हे त्यांचं रान आहे. ही सगळी झाडं त्यांनी अशी तोडून टाकलेली आहे ती. मग ते सगळं भराव्यावरून असं झाडून त्याच्या काटक्या ती बारक्या बारक्या काढून असं घेऊन जायचं आहे. मग ह्यांनी म्हणलं आज लवकर जा म्हणून. आता बघा चार वाजता आले. चार वाजता तर इतकं ऊन होतं, इतकं पुळत होतं, लय पुळत होतं बघा. तसल्यातच मी आता गवत काढलंय बघा लय मोठं. आव काय चल चल. आता गवत काढून ठेवलं, आता भरून ते भोत केला असं मोठा आणि त्या भोजात भरून ठेवते. आता त्यांनी असतो आता येतातच त्यांनी बघा. आता साडेपाच वाजता येते. आता सा पाच वाजून सतरा मिनटं झाले ते बघा आता. ओ आता दमलाय, काकाला घे म्हणतोय आता मला. काकाला कशा पाय घ्यायचा? काकाला घेऊ हो. घरापासून चालत आलाय तो. पप्पा आलंच बघा, आलं बघा आमचं ह्याने. चला तर मग बाय.